आई एम डॉक्टर संजय हनगुनमठ लीड एडिशनल कॉलेज सायदरी हॉस्पिटल्स में हड़पसर में एंड हमारे पास अभी एक वर्ल्ड क्लास मशीन है स्टेट ऑफ द आर्ट मशीन दैट इज रेडिजैक्ट एक्स नाइन विच इज़ फुली लोडेड विथ एन एडिशनल फीचर कॉल्ड एस जी आर टी जिसका मतलब है सरफेस गाइडेड रेडियोथेरेपी और uh, इसके फीचर्स रेडिजैक्ट में है समथिंग कॉल्ड क्लियर आर टी जो मैंने बताया था क्लियर आर टी जो है डायग्नोस्टिक क्वालिटी इमेज देते हैं जो ट्रीट करने में जिसके कारण हम जब पेशेंट्स को ट्रीट करते हैं तो जो इमेज रेडिएशन मशीन से जो इमेज आता है उसका क्वालिटी एज गुड एज सी स्कैनर की तरह रहता है जो डायग्नोस्टिक सीटी सेकेंड पिक्चर है सिंक्रोनी सिंक्रोनी है ए आई बेस्ड टूल इट्स एन आर्टिफिशियल इंटेलिजेंस बेस्ड टूल विच ट्रैक्स द ब्रीथिंग पैटर्न मोस्ट ऑफ द ट्यूमर्स जो होते हैं रेस्परेशन से मूव करते हैं तो रेस्पेशन से मूव होते हुए ट्यूमर्स को नॉर्मली हम ट्रीट करते हैं तो बहुत मुश्किल होता है बट विद सिंक्रोनी क्या होता है इट इज ट्रैकिंग द पेशेंट्स मोशन एंड विदाउट मिसिंग द ट्यूमर ट्रीट्स ओनली द ट्यूमर एंड स्पेयर नॉर्मल स्ट्रक्चर्स नाउ नेक्स्ट थिंग इज ऑन दिस वी हैव एस जी आर टी तो एस जी आर टी है सर्फेस गाइडेड रेडियोथेरापी जो बेसिकली दो मेन फीचर है दैट इज़ सी पोजिशनिंग जब पेशेंट को सेटअप करते हैं तो वेरी इंपॉर्टेंटली दिज मिलियन पॉइंट्स ऑफ लेजर्स ऑन द पेशेंट इट सेट्सअप द पेशेंट वेरी क्विकली रेडिएशन रूम में ज़्यादा टाइम नहीं लगता है सेटअप करने में नहीं तो हम नॉमली फाइव टू सेवन मिनट्स में से एक फिर वेरीफाई करते हैं सो so, ये जो सी पोजिशनिंग है एस में पोजिशन करता है वेरी एक्यूरेटली वेरी प्रिसाइसली शॉर्टन ट्रीटमेंट टाइम ऑल्सो एंड टेक्नोलॉजी वेरी वेरी हैंडी टूल एंड ऑल्सो अदर फीचर जो एस डी आर टी में ये वो मोशन मैनेजमेंट जैसे मैंने बताया था मूविंग ट्यूमर्स को ट्रैक करने के लिए पेशेंट जरा सा भी हिलता है देर इज स्लाइट मूवमेंट सो दिस एस डी आर टी ट्रैक्स द ट्यूमर मोशन एंड मशीन ऑटोमेटिकली शट्स ऑफ सो हमारे पास जो एस डी आर टी है टोमोथेरेपी जो एशिया का फर्स्ट है कभी कहीं भी विथ टोमोथेरपी एस जी आर टी हुआ अबी दिस एस जी आर टी विथ ट्यूमर ट्रॅकिंग केली आहे इट हेल्प्स टू ट्रॅक मूविंग ट्यूमर्स ऑल्सो एंड प्रिसाइसली सेव्स मोस्ट ऑफ द ऑर्गन स्ट्रक्चर्स अँड ऑल्सो डेलिवर्स अ प्रिसाइज ट्रीटमेंट हॅलो मी अमित निराली मी सह्याद्री हॉस्पिटल हडपसरमध्ये चीफ मेडिकल फिजिसिस्ट आहे सो आपल्याकडे आत्ता सह्याद्री हॉस्पिटलमध्ये जे मशीन आले ते रॅडिझॅक्ट एक्स नाईन टोमोथेरपी मशीन आहे ज्याच्यामध्ये एस जी आर टी म्हणून हे फीचर आहे जे एशियातलं फर्स्ट इन्स्टॉलेशन आपल्याकडे आहे सो रेडिझॅक्ट एक्स नाईनचे फीचर्स सांगायचे झाले तर कसे आहेत की त्याच्यामध्ये जे इमेजिंग मोडॅलिटी आहे कारण ड्युरिंग ट्रीटमेंट आपल्याला इमेजिंग घ्यावं लागते ती इमेजिंग मोडॅलिटी जी आहे त्याची क्वालिटी जी आहे ती एक्झॅक्टली आपले डायग्नॉस्टिक इमेजेस जे असतात त्या इमेजेसच्या बरोबरीने असते त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला जास्त डिटेल्स माहिती पडतात आणि जेवढे डिटेल्स आपल्याला माहिती पडतील ते तेवढ्या चांगल्या पद्धतीने आपण ट्रीट करू शकतो दुसरं फीचर आहे ते सिंक्रोनी सिंक्रोनी म्हणजे काय आहे की आपले बॉडीमध्ये बरेचसे ट्युमर्स असतात जसे लंग ट्युमर आहे ॲबडॉमिनल ट्युमर आहे आपल्या ब्रिदिंगनी मूव्ह होतात सो आपण जेव्हा ते ट्युमर्स मूव्ह होतात तर नॉर्मल लिनॅकमध्ये आपण जेव्हा ट्रीट करतो त्यावेळेस आपल्याला आयदर थोडंसं एक्स्ट्रा ट्रीट करावं लागतं जेणेकरून ते कॉम्पेन्सेट होतील किंवा आपल्याला पेशंटला होल्ड करायला सांगतं रिस्ट्रिक्ट करायला सांगावं लागतं पण ह्याच्यामध्ये असं नाही पेशंट आपल्या नॉर्मली ब्रीथ करतो आणि जेव्हा तो नॉर्मली ब्रीथ करतो तेव्हा मशीन त्या ते ब्रीदिंग व त्या ट्युमर मोमेंटला ॲडॅप्ट करून तो मशीन आपले बीम ॲडजस्ट करून त्या ट्युमरला ट्रीट करतो की जेणेकरून जे नॉर्मल टिश्यू सराउंडिंगमध्ये आहे त्याचं डोस कमी होतो आणि त्याचे कॉम्प्लिकेशन्स कमी होतात आणि आपण ॲक्युरेटली ट्युमर ट्रीट करू शकतो तिसरं फीचर आहे त्याच्यामध्ये एस जी आर टी तर एस जी आर टीमध्ये काय करतो आपण की नॉन रेडिएशन वेव्जनी आपण व्हिज्युअल जे रेडिएशन असतं त्याच्याने आपण त्याचं सरफेस इमेजिंग तयार करतो आणि त्याने आपण कंटिन्युअसली पेशंटला मॉनिटर करतो कारण आपण पहिल्यांदा ड्युरिंग ट्रीटमेंट पेशंट कधी पण हालू शकता स्नेझिंग आलं खोकला आला काही आला तर त्यावेळेस त्या मुवमेंट पुरता पेशंटचा ट्युमर आउट ऑफ द बीम जाऊ शकतो पण त्यावेळेस ह्या टेक्नॉलॉजीमुळं बीम ऑटोमॅटिकली होल्ड होते आपल्याला मॅन्युअली होल्ड करायची गरज पडत नाही सो ॲटोमॅटिकली होल्ड झाल्यावर काय होतं की तेवढी अॅक्युरेसी मिळते आपल्याला आणि पेशंटचा ट्युमर एक्झॅक्टली ट्रीट होतो त्याच्यानंतर अजून फीचर्स अशी आहेत की त्याच्यामध्ये ॲडॅप्टिव्ह रेडिओथेरपी तसे डॉक्टरांनी सांगितलं तसं कारण काय होतं की जेव्हा पेशंट आपण ट्रीट करतो आहे त्यावेळेस त्या पेशंटला खरोखर किती डोस गेलेला आहे काय ते बघण्यासाठी ॲटोमॅटिक फीचर असं आहे की त्याच्यात ड्युरिंग जे क्लिअर आरटी म्हटलं ते इमेजिंग ॲटोमॅटिकली सिस्टीममध्ये जातो आणि जो डेरिडेशन डोस गेलेला आहे तो ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेट होऊन आपण जो प्लॅन केलेला आहे आणि डिलिवर्ड डोस आपण कम्पेअर करू शकतो त्याच्यामध्ये जर आपल्याला कळालं की ट्युमर ट्युमर थोडासा कमी झालेला आहे श्रींक झालेला आहे किंवा ट्युमर वाढलेला आहे त्यानुसार आपण डॉक्टरांनी सांगून त्याच्या प्लॅनमध्ये बदल करू शकतो कारण सेम प्लॅन आपण कंटिन्युअसली ट्रीट करू शकत नाही जसे ब बदल होतील त्या बदलानुसार आपण ट्रीट करू शकतो आणि मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे ॲक्युरेसी प्रिसिजन ज्या ॲक्युरेसीनी आणि ज्या प्रिसिजननी हे मशीन ट्रीट करतं ते आपल्याला इतर लिनर लीने, लिनिअर ॲक्सिलेटर्स किंवा कन्व्हेन्शनल लिनिअर ॲक्सिलेटरमध्ये आपल्याला मिळणार तर दिस इज मोस्ट ॲक्युरेट प्रिसाईज अँड ॲडव्हान्स मशीन विथ द ए आय टेक्नॉलॉजी अँड सरफेस गायडेड रेडिओथेरपी जे आहे ते त्याच्यामध्ये ॲड करून त्याला आणखी अनदर डायमेन्शनमध्ये घेऊन जातात